manoj jarange Patil यांनी जेव्हापासून आरक्षणाच्या मागणीला सुरुवात केली तेव्हापासूनच ते हैदराबाद गॅझेट लागू करण्याची मागणी करतायत. मनोज जरांगे या गॅझेटचा हवाला देऊन मागणी करतायत की मराठवाड्यातील मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्यावं. कुणबी हे ओबीसी वर्गातच येतात, त्यांना दहा टक्के आरक्षण आहे. जरांगे यांचा युक्तिवाद असा आहे की गॅझेटमध्ये मराठा आणि कुणबी एकच असल्याचं नमूद केलंय. याच गॅझेटच्या बळावर जरांगे यांच्या मागण्या या मान्य झाल्यात. त्या गॅझेटमध्ये नेमकं काय आहे आणि सरकारने जरांगे यांच्या कुठल्या मागण्या मान्य केल्या ते पाहूयात या व्हिडिओमधून. हैदराबाद गॅझेट हे ब्रिटिश राजवटीतलं आणि निजामशाहीच्या काळातलं एक महत्त्वपूर्ण सरकारी दस्तऐवज आहे. हे हैदराबाद संस्थानच्या म्हणजेच आजच्या तेलंगणा, आंध्र आणि कर्नाटकच्या काही भागांचा समावेश असलेल्या प्रशासकीय आणि सामाजिक माहितीचा एक अहवाल आहे. एकोणीसाव्या आणि विसाव्या शतकात नियमितपणे प्रकाशित होणारं हे गॅझेट सरकारी अधिसूचना, जनगणना आकडेवारी, जाती जमातींची माहिती आणि आर्थिक सामाजिक अभ्यास यांचा स्रोत आहे. विशेषतः अठराशे चौऱ्याऐंशी, एकोणीसशे नऊ आणि एकोणीसशे अठराच्या आवृत्त्यांमध्ये मराठा आणि कुणबी समाजाच्या उल्लेखांमुळे हे गॅझेट आज मराठा आरक्षण आंदोलनात केंद्रबिंदू बनलंय. ब्रिटिशांनी भारतातल्या वेगवेगळ्या संस्थानांमध्ये गॅझेटियर सुरू केलं, ज्यात प्रादेशिक माहिती जमा केली जायची. हैदराबाद संस्थान जे निजामाच्या अंमलाखाली होतं, त्यात अठराशे चौऱ्याऐंशी पासून हे गॅझेट प्रकाशित होऊ लागलं. हे इम्पिरियल गॅझेटियर ऑफ इंडियाच्या प्रांतीय मालिकेचा एक भाग होतं. एकोणीसशे नऊची आवृत्ती Imperial Gazetteer of India Provincial Series Hyderabad State या नावाने प्रसिद्ध झाली, जी सरकारच्या छापखान्यातनं बाहेर पडली. या गॅझेटचा मुख्य उद्देश हा प्रशासकीय सुविधा, जनगणना, भूगोल, अर्थव्यवस्था आणि सामाजिक रचना यांचं दस्तऐवजीकरण करणं हा होता. निजाम सरकारने या गॅझेटचा वापर कायदे, कर, जमीन व्यवस्था आणि जाती आधारित योजना लागू करण्यासाठी केला. पण एकोणीसशे अठराची ही आवृत्ती स्पेशल आहे, कारण त्यामध्ये मराठा समाजाला कुणबी म्हणून ओळखण्याचा स्पष्ट उल्लेख आहे. हे गॅझेट निजाम सरकारच्या आदेशानुसार जारी झालं आणि त्यात मराठवाड्यातील मराठ्यांची सामाजिक आर्थिक स्थिती वर्णन केली गेली आहे. ब्रिटिश काळात अशी गॅजेट्स जातींची वर्गीकरण करण्यासाठी वापरली जायची, ज्याचा प्रभाव स्वातंत्र्यानंतरच्या आरक्षण धोरणांवर पडला. हैदराबाद संस्थान एकोणीसशे अठ्ठेचाळमध्ये भारतात विलीन झालं, तरीही हे गॅझेट ऐतिहासिक पुरावा म्हणून कायदेशीररित्या आजही महत्त्वाचं आहे. हैदराबाद गॅझेटच्या विविध आवृत्त्यांमध्ये मराठा आणि कुणबी समाजाच्या संबंधित अनेक नोंदी आहेत. अठराशे चौऱ्याऐंशीच्या गॅझेटमध्ये जनगणनेच्या आधारे मराठा समाजाची लोकसंख्या आणि त्यांची शेतीशी असलेली नाळ दाखवली गेली आहे. यात कुणबी हा शेतकरी वर्ग म्हणून नमूद आहे आणि मराठा समाजाला त्याच वर्गात समाविष्ट केले गेले. एकोणीसशे नऊच्या आवृत्तीमध्ये मराठा समाजाला हिंदू मराठा म्हणून संबोधलं असून त्यांना कुणबी म्हणून ओळखलंय. यात हैदराबाद संस्थानातील कुणबी लोकसंख्या ही सुमारे सोळा लाख आणि मराठा चार लाख असल्याचा उल्लेख आहे, ज्यावरनं दोन्ही एकच असल्याचं सूचित होतं. एकोणीसशे अठराच्या गॅझेटमध्ये मराठा समाजाच्या सामाजिक मागासलेपणाचा विस्तृत उल्लेख आहे. यात नमूद आहे की मराठा हे कुणबी आहेत आणि त्यांची आर्थिक स्थिती ही दयनीय आहे.
निजाम सरकारने त्यांना शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये आरक्षण देण्याच्या योजना आखल्या होत्या. उदाहरणार्थ संभाजीनगरच्या वैजापूर तालुक्यातील कुणबी लोकसंख्येची नोंद आणि मराठ्यांचं शेतीशी असलेलं अवलंबित्व दाखवलंय. हे गॅझेट अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदींचा पुरावा म्हणून सादर केलं जातं, ज्यात मराठ्यांचा समावेश आहे. हे दस्तऐवज आजही अभ्यासकांसाठी महत्त्वाचं आहे, कारण ती ब्रिटिश आणि निजाम काळातील सामाजिक रचना दाखवतं. आणि आता याच गॅझेटच्या आधारावर सरकारने त्यांच्या आरक्षणाच्या मागण्या या मान्य केल्या आहेत. हैदराबाद गॅझेट लागू केलं जाणार आहे, तसंच सातारा गॅझेट हे आगामी एक महिन्यात लागू केलं जाईल असं सरकारने जाहीर केलंय. विशेष म्हणजे मनोज जरांगे यांनी होकार देताच जी आरही शासनाने जारी केलाय. जरांगे यांच्या नेमक्या कुठल्या मागण्या मान्य केल्या आहेत ते पहा. पहिली मागणी, हैदराबाद गॅझेटियरप्रमाणे कुणबी नोंदी करण्यात येईल. त्यांची दुसरी मागणी, आंदोलकांवर दाखल झालेले सर्व गुन्हे या महिनाभरात मागे घेण्यात येणार आहेत. तिसरी मागणी, सातारा गॅझेटियरप्रमाणे कुणबी नोंदी करण्यात येतील. चौथी मागणी ही होती की आरक्षणाच्या आंदोलनात बळी गेलेल्या वारसांना नोकरी देण्यात येईल, तीही मान्य करण्यात आली आहे. मराठा कुणबी एक असल्याचा जी आर जो आहे तोही शासनाकडून काढण्यात येणार आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या या पाच मागण्या आता सरकारने मान्य केल्या आहेत. त्यामुळे जरांगे यांनी आपलं उपोषण आता मागे घेतलंय. त्यामुळे मराठा आंदोलकांनी गजबजलेली मुंबई आता लवकरच पूर्वपदावर येणार आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.